गंगाराम गवाणकर, मालवणी मनाचा नाटककार हरपला. वस्त्रहरणकार गंगाराम गवाणकर यांचं निधन. कोकणातील बोलीभाषेला कलात्मक रूप देऊन तिला मुख्य प्रवाहात आणणारे गंगाराम गवाणकर हे नाव म्हणजे मराठी नाटकाच्या इतिहासातील एक अविभाज्य अध्याय आहे. मराठी रंगभूमीवरील एक तेजस्वी नाव, मालवणी नाटकाचा पाया रचणारे प्रतिभावान नाटककार गंगाराम गवाणकर यांचं सोमवारी निधन झालं. वयाच्या 86व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही महिन्यांपासून त्यांची प्रकृती नाजूक होती. सोमवारी प्रदीर्घ आजाराने त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात तीन मुलगे, सुना आणि नातवंडे असा परिवार आहे. त्यांच्या जाण्याने मराठी नाट्यविश्वाने एका सर्जनशील लोकभाषेचा प्रामाणिक पुरस्कर्ता गमावला आहे. कोकणातील बोलीभाषेला कलात्मक रूप देऊन तिला मुख्य प्रवाहात आणणारे गवाणकर हे नाव म्हणजे मराठी नाटकाच्या इतिहासातील एक अविभाज्य अध्याय. मराठी रंगभूमीवर मालवणी नाटकाची स्वतंत्र लाट निर्माण करण्याचं श्रेय गवाणकर यांना जातं. वेडी माणसे हे त्यांचं पहिलं नाटक असून त्यानंतर दोघी, वर भेटू नका, वरपरीक्षा यासारखी अनेक नाटके त्यांनी लिहिली. त्यांच्या लेखनात विनोद, व्यंग आणि वास्तव याचा सुंदर मिलाप आढळतो. वात्रट मेले या नाटकाचे तब्बल 2000हून अधिक प्रयोग झाले, तर वन रूम किचन या नाटकाचे हजारावर प्रयोगांद्वारे प्रेक्षकांचं manoranjan झालं. त्यांचं सर्वात गाजलेलं नाटक म्हणजे वस्त्रहरण. या नाटकाने मराठी रंगभूमीवर मालवणी भाषेची प्रतिष्ठा वाढवली आणि मच्छिंद्र कांबळी यांच्यासारखा मालवणी नटसम्राट घडवला. वस्त्रहरणाचे तब्बल 5000हून अधिक प्रयोग झाले आणि या नाटकाचे प्रदर्शन दिल्लीतील नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाच्या भारत रंगमहोत्सवमध्येही झाले. या काळातील अनेक गाजलेल्या किस्स्यांना साठवून ठेवणारे त्यांचे आत्मकथन व्हाया वस्त्रहरण हे पुस्तक रसिकांच्या मनात आजही लोकप्रिय आहे. त्याचबरोबर ऐसपैस हे त्यांचं उल्लेखनीय लेखन म्हणून ओळखलं जातं. सन 1971मध्ये त्यांनी रंगभूमीवर प्रवासाची सुरुवात बॅकस्टेजवरून केली होती. त्याच काळात MTNLमध्ये नोकरी करत होते. पण नाट्यकलेवरील त्यांचं प्रेम इतकं प्रखर होतं की नोकरीसह त्यांनी रंगभूमीशी घट्ट नातं जोडलं. गवाणकर यांनी दारिद्र्य आणि संघर्ष यांना कलात्मकतेने रंगमंचावर आणलं. त्यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी मंगळवारी 28 ऑक्टोबर रोजी बोरिवली येथील प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृहात ठेवण्यात येणार आहे. दहिसर येथील आंबावाडी दौलत नगर स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. महाभारतातील व्यक्तिरेखा आणि कथेचा सुंदर उपयोग करून वास्तव घटनांवरील भाष्य करणारे वस्त्रहरणसारखे कलातीत नाटक देणाऱ्या गवाणकर यांनी व्यंगात्मक मांडणी असलेली नाटकं लिहिली. उषःकाल होता होता यासारख्या नाटकाचं लेखनही त्यांनी केलेलं आहे. मात्र वस्त्रहरण ही त्यांची अखेरपर्यंत खरी ओळख ठरली. विविधांगी विषयावर लेखन करणारा, वैयक्तिक संघर्षाचं भांडवल न करता साहित्याच्या माध्यमातून व्यक्त होणारा त्यांच्यासारखा मनस्वी लेखक आज हरपला. मालवणी बोलीभाषेला सातासमुद्रापार नेणारा नाटककार हा गंगाराम गवाणकर यांचा लौकिक कायम राहील. गंगाराम गवाणकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.